आपण पाहत आहात कराड वार्ता न्यूज नेटवर्क. कराडमधील शिवतीर्थ दत्त चौक विकसित करण्याकरता पाच कोटी रुपये निधीची तरतूद. कराड शहरासाठी या क्षणाची मोठी आणि अत्यंत महत्त्वाची बातमी. यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष, शिवसेना नेते राजेश यादव बाबा यांच्या प्रयत्नातून, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांच्या भरीव सहकार्यातून कराडमधील शिवतीर्थ दत्त चौक विकसित करण्याकरता पाच कोटीची निधीची तरतूद करण्यात आली आहे. कराड शहरातील छत्रपती श्री शिवाजी महाराज पुतळा शिवतीर्थ विकसित होणार. हे विकसित करण्याकरता कराड शहरातील विविध शिवभक्त संघटनेने पाठपुरावा दिला असून हे शिवतीर्थ कराड शहराचे श्रद्धास्थान आहे. ते विकसित झाल्यावर कराड नगरीची एक वेगळी ओळख निर्माण होणार आहे. निधीची तरतूद केल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, पालकमंत्री शंभूराजे देसाई यांचे मनपूर्वक आभार कराडकर नागरिकांच्याकडून मानण्यात येत आहेत. असलम मुल्ला, कराड वार्ता करून.